Kisse Ansune, the horror experience. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या कथेला सुरुवात करूया. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे शापित प्रेम, भाग दुसरा. रात्र हळूहळू पुढे सरकत होती. रात्रीचा 1:30 वाजून गेला होता. थंडीचे दिवस असल्यामुळे मनीची आई, बाबा आणि भावंडे गाढ झोपेच्या अधीन गेले होते. मात्र एका अंगावर काटा यावा अशा विचित्र आणि भयानक हास्याने आणि किंचाळीने मनीषाच्या आईची झोप पटकन उडाली आणि ती जागी झाली. तिने मनीषाच्या बाबांना हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही उठले नाहीत. तशी मनीषाची आई खोलीबाहेर आली आणि ती चार पावलं चालत मनीषाच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागली. मनात भीती दाटली होती, पण मनीषाच्या खोलीचं दार उघडं दिसलं आणि दिवे पेटत होते. हे पाहून तिला जरा धीर आला आणि ती मनीषाच्या खोलीत शिरली. पण एका क्षणातच ती पुन्हा घाबरली आणि परत मागे फिरली, कारण मनीषाच्या खोलीत या क्षणी कोणच नव्हते. ते पाहून आई मनीषाला हाक मारू लागली, मणे, ए मणे, अगं कुठं आहात सर्व? पण काहीच प्रतिसाद आला नाही. आता मात्र मनीषाची आई मनीषाच्या बाबांना उठवायला म्हणून परत खोलीत येणार तेवढ्यात एक आर्त किंकाळी कानावर पडली आणि मनीषाची आई भीतीच्या अतिरेकाने खालीच बसली. किंचाळी टॅरेसच्या दिशेने आली होती. कसाबसा धीर एकवटून आई टॅरेसवर आली आणि पाहते तर काय, मनीषा टॅरेसच्या कठड्यावर उभी राहून जोरजोरात विचित्र हसत होती. हे पाहून आई जोरात ओरडली, अगं मणे, हे काय करतेस? आधी खाली उतर. पण मनीषा मात्र काहीच ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती आणि ते इतर चार जण खाली उभे राहून टाळ्या पिटत विचित्र हसत होते. मनीषाला खाली उडी मारण्यासाठी प्रोत्साहित करीत होते. त्यातीलच एक मुलगी घाईघाईत टॅरेसच्या कठड्यावर चढली आणि कसलाच विचार न करता जोरात किंचाळत तिने सरळ खाली उडी मारली. आणि हे पाहून मनीषाची आईही जोरात किंचाळली आणि खाली आली आणि तिने विशालला जोरजोरात हाका मारल्या.
आणि हे ऐकून मनीचे बाबाही जागे झाले होते आणि ते घाईतच खोलीबाहेर पडले आणि पाहिलं मनीची आई खूपच घाबरली आहे आणि हातवारी करून ती टॅरेसच्या दिशेने जावा असं सांगत आहे हे जाणवलं. तिच्या तोंडून आता शब्दही फुटत नव्हते. घामाने चेहरा भरला होता, जणू की ती खूप घाबरली असावी. हे पाहून विशाल टॅरेसच्या दिशेने धावला, पण काहीच नव्हतं. भयान शांतता होती टॅरेसवर. तो परत खाली आला. मनीषाचे बाबा मनीषाच्या आईला आधार देत होते. शांत हो, काय झालं, काही सांगशील? पण आई खूपच घाबरली होती. विशालने वडिलांना सांगितलं टॅरेसवर काहीच नाही आणि तो आईसाठी पाणी घेऊन आला. दोन घोट पाणी प्यायल्यावर मनीषाची आई सावरली आणि म्हणाली, त्या मनीच्या एका मैत्रिणीने आपल्या टॅरेसवरून उडी घेतली खाली, आता आपली मणीही उडी घेणार आहे, तिला थांबवा. तसे मनीषाचे बाबा म्हणाले, अगं काय बडबडते आहेस, असं काही नाही झालं, शुद्धीवर ये. आणि त्यांनी तिच्या चेहऱ्यावर पाणी मारलं आणि म्हणाले, असं काही नाही, तुला एखादं स्वप्न पडलं असावं आणि तू घाबरली असावीस, चल आराम कर. आणि ते तिला आधार देत उठवू लागले. पण मनीषाची आई सारखी हेच बडबडत होती, मणीला वाचवा. आता मनीषाच्या बाबांनी तिला बेडवर शांत झोपायला सांगितले आणि म्हणाले, मी पाहतो मणी काय करते आहे, तू उगीच घाबरली आहेस, वाईट स्वप्न पडलं तुला, खूप विचार करतेस मनीचा ना, म्हणून. आता शांत पडून राहा, पाहू, काही नाही झालं मणीला, आलोच मी. असं बोलून मणीचे बाबा मणीच्या रूमजवळ आले आणि पाहिलं सर्व शांतपणे आपापली पुस्तकं घेऊन वाचन करीत आहेत. बाबांना आलेलं पाहून मनीषा म्हणाली, बाबा झोपला नाहीत तुम्ही? तसे बाबा म्हणाले, नाही ग, जाग आली म्हणून तुम्हाला पाहायला आलो, काही हवं असल्यास सांगा. तशी मनीषा म्हणाली, हो बाबा. आणि मनीषाचे बाबा तिथून निघून आले. काहीसे विचारात पडल्यासारखे. त्यांना हाच पेच पडला होता की बाहेर मगापासून एवढा गोंधळ सुरू आहे हिच्या आईचा, पण हिला काहीच कसं ऐकू आलं नाही, किंवा ही मणी साधी बाहेर सुद्धा आली नाही, काय भानगड असावी, काही कळत नाही. सकाळी पाहू हा विचार करून मणीचे बाबा पुन्हा आपल्या रूममध्ये गेले. आता उजाडलं होतं आणि आज मनीषाच्या बाबांनी उठून चहा केला होता. आपल्या पत्नीला उठून ते म्हणाले, वसुधा, काही काळजी करू नकोस, सर्व नीट होईल. रात्री तू जे काही वागलीस ते खोटं नव्हतं, याची मलाही थोडीफार कल्पना आली आहे, पण प्रत्यक्षात पाहिल्या आणि जाणल्याशिवाय कोण विश्वास ठेवणार या गोष्टींवर? आपण आजपासून मनीवर नीट लक्ष ठेवू, ती कुठे अभ्यासाला जाते आणि काय करते हे आपण पाहू, मगच विचार करू पुढे काय करायचं त्याचा. पण खरं सांगू, हे प्रकरण मला थोडं विचित्र वाटत आहे. जणू की आपली मणी एखाद्या अमानुष शक्तीच्या फेऱ्यात अडकली आहे, ज्याची तिलाही कल्पना नसावी.
आणि तिच्यासोबत जी मंडळी आहे ती कोण आणि कुठे राहते याचा शोध तपास काढावा लागेल. तोपर्यंत तिला कोणत्याच गोष्टीबद्दल काहीही विचारू नकोस. मी पुढे पाहतो काय करायचं ते. आणि ते आपलं सर्व आवरून आपल्या ऑफिसला निघून गेले. मनीषाची आई आज जरा शांत शांतच होती. मनीषाची मित्रमंडळी केव्हाच निघून गेली होती, केव्हा ते कोणालाच माहीत नाही. आता मनीषालाही जाग आली होती आणि ती येऊन हॉलमध्ये सोफ्यावर येऊन पुन्हा आडवी पडली. हे पाहून आई काहीच बोलली नाही आणि शांतपणे निघून गेली. हे पाहून मनीषाला थोडं विचित्र वाटलं. एरवी सारखी ओरडाओरड करणारी आई मला आज काही कशी बोलली नाही? हे पाहून मनीषा आईला म्हणाली, काय गं आई, काय झालं? बरं नाही वाटत का? खूपच शांत शांत वाटत आहेस. काय झालं? काही बोलशील? एरवी तर सारखी किरकिर करतेस माझ्या पाठी, हे का करतेस ते का करतेस, आज काहीच बोलली नाहीस, ठीक आहेस ना? तशी आई म्हणाली, हो मी ठीक आहे, पण तू का अशी वागते आहेस? काय झालं आहे तुला? आणि काय ग, कसले तुझे हे मित्र आणि कसल्या तुझ्या मैत्रिणी? बंद कर हे सर्व. आईच्या ह्या बोलण्यावरून मनीषा म्हणाली, काय माझ्या मैत्रिणी आणि माझे मित्र? काय झालं आहे तुला? काय केलं त्यांनी? काय केलं त्यांनी आता? आणि मैत्रिणी ठीक आहेत, पण हे मित्र कुठून आले माझे? आई काय बोलते आहेस? काय कळतंय का तुला? कोणते माझे मित्र? माझा एकही मित्र नाही. आणि मैत्रिणी त्यांचं काय? त्यांनी काय बिघडवलं आहे तुझं जे त्यांना तू बोलते आहेस? तशी आई म्हणाली, ते रात्री तुझ्या सोबत आलेले दोघं ते कोण होते मग? मनीषा डोळे मोठे करत म्हणाली, कोण दोघं? आई काय बोलते आहेस? तसे मनीषाच्या आईला मनीषाच्या बाबांचे म्हणणे आठवले. ते म्हणाले होते की मनीषाला काही विचारू नकोस, की त्रास देऊ नकोस, मी तपास काढतो त्यांचा, ते कोण आहेत आणि कुठे राहतात. आता मनीषाची आई मध्येच हसू लागली आणि म्हणाली, केली की नाही गंमत? त्या दिवशी तू मला घाबरवलंस, आज मी तुला. तशी मनीषा डोक्याला हात लावत म्हणाली, काय गं आई, किती घाबरवलंस, आणि ही असली काय मस्करी असते? जा, मला नाही बोलायचं. आणि ती तोंड फिरवून बसली. मनीषाच्या आईने मनीषाचे दोन मुखे घेत म्हणाली, गुणाची ग लेक माझी, अगं मस्करी केली मी, एवढं का रागवतेस? तसं असं म्हणत तिने मनीषाला जवळ घेतलं. मनीषा ही आईला बिलगली. तसं आईने मनीषाला पुन्हा प्रश्न केला, म्हणे खरं सांग, एकूण किती मैत्रिणी आहेत ग तुझ्या, ते सांगशील मला? तशी मनीषा म्हणाली, आई मला ठाऊक आहे तुला माझी खूप काळजी असते ना? माझ्या एकूण चारच खास मैत्रिणी आहेत. पारुल जिला तू ओळखतेस, पूजा.
अरिहंत अपार्टमेंटमध्ये राहते आणि ती स्वाती जी गोयल हाऊसमध्ये राहते आणि पूनमलाही तू चांगलीच ओळखतेस, जी आपल्या मागच्याच बंगलोमध्ये राहते. अजून बाकी कॉलेजमध्ये आहेत मैत्रिणी, पण त्या इतक्या जवळच्या नाहीत. आणि मित्र, आई मध्येच म्हणाली. हे ऐकून पुन्हा मनीषा रागात म्हणाली, आई जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. अगं खरंच माझे कोणच मुलं मित्र नाहीत, कसं सांगू तुला. तशी आई पुन्हा म्हणाली, अगं वेडे, पुन्हा मस्करी केली मी तुझी, जा फ्रेश हो, कॉलेज नाही वाटतं आज आहे ना. असं म्हणत मनीषा अंघोळीला निघून गेली आणि आटोपल्यावर कॉलेजलाही. आता आई घरात एकटीच होती. रेवती शाळेत, विशाल कॉलेजला निघून गेला. तो सकाळी लवकरच बाहेर पडत असे आणि मनीषाची आई एकटीच घरी होती. घरची कामं करता करता तिला रात्रीचे प्रसंगही आठवत होते आणि ती ते आठवल्यावर काहीशी अस्वस्थ होत होती. आता संध्याकाळ होत आली होती आणि मनीषाचे बाबा आज लवकर घरी आले. हे पाहून मनीषाच्या आईने विचारलं, काय हो, काय झालं, बरं वाटत नाही का? माझी मेलीची ही घालमेल होते, काय करावं काही कळत नाही. मनीचे बाबा म्हणाले, सर्व नीट होईल, नको काळजी करूच, जा चहा ठेव. आणि त्यांनी विकास नावाच्या कोणालासा फोन लावला आणि घरी बोलावले. थोड्या वेळातच विकास घरी आला. चहा पाणी झाल्यावर विकासला मनीषाच्या बाबांनी काम समजावून सांगितले आणि काही वेळातच विकास आपले काम पूर्ण करून निघून गेला. आता मनीषाची आई म्हणाली, अहो याने काही होणार आहे का? त्यावर मनीषाचे बाबा म्हणाले, प्रयत्न करायला काय हरकत आहे, बघू तरी काय हाती लागतंय ते. आणि आता विशाल आणि रेवतीही घरी आले. आईने दोघांनाही चहा आणि नाश्ता दिला आणि काही वेळ गप्पा मारून तेही आपल्या अभ्यासाला लागले. तेवढ्यात मनीषाही आली आणि नेहमीप्रमाणे बाबांशी बोलून ती आपल्या खोलीत गेली आणि थोड्या वेळात पुन्हा बाहेर येऊन म्हणाली, आई मी आज जरा पूजाकडे जाऊन येते, तिने बोलावलं आहे. आणि ती निघून गेली. आता नेहमीप्रमाणे खूप वेळ झाला, मनीषा काही आली नाही. आईने नेहमीप्रमाणे फोनही लावला, पण पुन्हा तेच, मनीषाचा मोबाईल बंद येत होता. आता काही वेळाने मनीषा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत घरी येईलच हा विश्वास मनीच्या बाबांना होताच. आणि एवढ्यातच मनी आपल्या मैत्रिणींसोबत बंगलोमध्ये शिरली. आजही आईने सर्वांचं हसतच welcome केलं आणि कालच्याप्रमाणेच सर्व जेवण उरकून मनीच्या रूममध्ये गेले. आता रात्र पुढे सरकत होती आणि रात्रीचा 1:30 वाजला आणि आज सर्वच जण म्हणजे मनीचे बाबा, आई, विशाल आणि रेवती मनीच्या रूमचा CCTV पाहत बसले होते. संध्याकाळी जो विकास आला होता त्याला मनीषाच्या बाबांनी याच कामासाठी बोलावलं होतं की मनीषा आणि तिचे मित्रमैत्रिणी नेमकं काय करतात आणि मनीषाच्या आईला ऐकू आलेली किंचाळी आणि तो टॅरेसवरचा प्रकार याचा काही पुरावा भेटतोय का.
हेच पाहायचं होतं. मनीषाच्या बाबांनी याचसाठी मनीषाच्या रूममध्ये छुपे कॅमेरे फिट्स करून घेतले होते आणि आता त्यांच्यासमोर जे येणार होतं, दिसणार होतं ते त्यांच्या कल्पनेपलीकडचं होतं. मनीषाच्या घरच्यांनी पाहिलं, मणी आपल्या नेहमीच्या जागेवर बसले आहे आणि तिचे मित्र मैत्रिणी कुठे दिसतच नाहीत. हे पाहून घरचे विचारात पडले, मणी तर एकटीच आहे, हे चौघं कुठे गेले? आणि मणी अगदीच नॉर्मल वाटते आहे, जणू की ती एकटीच आपल्या रूममध्ये आहे आणि आपला अभ्यास करीत आहे. एवढ्यात अचानक मणी आपल्या जागेवरून उठली आणि रूम बाहेर आली. हे पाहून घरचेही जागेवरून उठले आणि दबक्या पावलांनी दारातच आले आणि मनीषाच्या रूमकडे लपून पाहू लागले. मनीषा आता संमोहित झाल्यासारखी टॅरेसच्या दिशेने जाऊ लागली. ती काही अंतर पुढे गेल्यावर बाबा आणि विशाल पुढे झाले आणि तिच्या मागे जाऊ लागले. आई आणि रेवतीही त्यांच्या मागून येतच होत्या. एवढ्यात एक आर्त किंकाळी कानावर पडली आणि सर्वच घाबरले. बाबा टॅरेसच्या दिशेने धावले आणि आई आणि रेवती पायरीवर बसल्या. विशालही बाबांच्या मागोमाग टॅरेसवर जाऊन पोहोचला आणि पाहिलं मनीषा टॅरेसच्या कठड्यावर उभी आहे. हे दृश्य पाहून बाबा जोरात ओरडून म्हणाले, मनीषा काय करते आहेस, खाली ये आधी. पण मनीषा जोरजोरात हसू लागली आणि टाळ्या वाजवू लागली. मध्येच आपलं हसणं सोडून ती विचित्र भयानक नजरेने वडिलांकडे पाहत म्हणाली, का काय झालं, काय झालं वसंता? मी इथून खाली उडी मारली तर काय होईल? मी मरेन ना? किती प्रेम करतोस ना माझ्यावर? आणि असं बोलून मनीषा रडू लागली आणि लगेचच चेहऱ्यावर एक उग्र भयानक भाव आणि म्हणाली, तेव्हा कुठं गेलं होतं तुझं प्रेम, जेव्हा मी तुला म्हणाले होते चल आपण पळून जाऊ, माझे घरचे आपलं लग्न नाही लावून देणार, पण तू नाही ऐकलंस आणि निघून गेलास मला एकटीला सोडून. भ्याड कुठला, माझा विचारही केला नाहीस. मी गर्भवती होते तुझ्यापासून, तुझं मूल माझ्या पोटात होतं आणि हेच जेव्हा मला कळलं तेव्हा मी आले होते परत एकदा तुला हेच सांगायला, पण कळलं तुझं लग्न ठरलं आहे आणि तू इथून पुण्याला निघून गेला आहेस माझा विचार न करता. मी कोणत्या चेहऱ्याने घरी जाणार होते आणि गेले असते तरी घरच्यांना कोणत्या तोंडाने सांगणार होते की मी तुझ्या मुलाची आई होणार आहे. मला तर दुसरा काहीच मार्ग दिसला नाही आणि मी माझ्या घराच्या गच्चीवरून उडी मारून जीव दिला. मात्र मेल्यावरही मला शांती मिळाली नाही आणि मी आता भटकते आहे. माझं मूल मी माझ्यासोबत पोटातच मारून टाकलं, याला तूच जबाबदार आहेस. आता तुझी मुलगी मरणाच्या दारात उभी आहे तर त्रास होत आहे तुला. नाही सोडणार वसंता, नाही सोडणार. आणि ती जोरजोरात हसू लागली आणि वसंतराव हे सर्व ऐकून गपकन खालीच बसले.
मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागात, पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.